मित्र हो, गेल्या 10 वर्षात मुंबईमध्ये एकाच वेळेला लाखो लोक रस्त्यावर येण्याची कालची बहुधा पहिली वेळ होती. काल ज्या वेळेला संध्याकाळी जवळपास 1.25 लाख मुंबईकर एकाच वेळेला एकाच घटनेचा आनंद घेण्यासाठी रस्त्यावर आले, त्यावेळेला देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्यामध्ये म्हणजे उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये एक दुर्घटना घडली होती. आणि ती दुर्घटना काय होती, तर तिथे एका बाबाच्या दर्शनासाठी आलेल्या जवळपास 125 लोकांना बाबाच्या गाडीने उडवलेली धूळ किंवा बाबाच्या पायाची धूळ उचलून घेण्यासाठी किंवा ती उचलण्यासाठी जी एकच गर्दी झाली, या गर्दीमुळे जवळपास 125 लोक मृत्युमुखी पडले. त्या घटनेला काही तास होतात न होतात तोच देशाची आर्थिक राजधानी समजली जाणाऱ्या आणि भारतीय क्रिकेटची पंढरी असलेल्या मुंबईमध्ये विश्वविजेत्या संघाच्या अभिनंदनासाठी, या खेळाडूंना अभिवादन करण्यासाठी आणि ही घटना आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी 1.25 लाख मुंबईकर रस्त्यावर उतरले होते. आता हाथरस सारखी घटना काल होता होता राहिली. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, कारण या घटनेचा साक्षीदार होण्याचं भाग्य म्हणा किंवा तो क्षण म्हणा मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि त्यामुळे फील्डवर जाऊन आल्यामुळे किंवा फील्डवर जे घडलं ते बघितल्यामुळेच मी या संदर्भातल्या काही गोष्टी आपल्यासमोर मांडणार आहे. आणि त्या मांडत असताना सगळ्यात आधी जर अभिनंदन आणि कौतुक कोणाचं करायचं असेल तर ते मुंबई पोलिसांचं करायचं आहे आणि मुंबईच्या वाहतूक पोलिसांचंही करायचं आहे, मुंबईच्या स्पिरिटचंही करायचं आहे, मुंबईच्या तरुणाईचंही करायचं आहे आणि राज्य प्रशासनाचंही करायचं आहे. पण हे सगळं होताना मुंबईसमोर किंवा मुंबईकरांसमोर एक नवी मोठी समस्या काल मला बघायला मिळाली. काय आहे ती समस्या हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, भारतीय संघ काल पहाटे बार्बाडोसहून दिल्लीमध्ये पोहोचला, पंतप्रधानांना भेटला. तिथे पंतप्रधानांबरोबर 1.5 तास घालवल्यानंतर जेवण केल्यानंतर भारतीय विश्वविजेता संघ मुंबईमध्ये पोहोचला. आता या संघामध्ये 4 खेळाडू असे आहेत की जे मुंबईचे आहेत आणि गोलंदाजीचे जे प्रशिक्षक आहेत पारस म्हांब्रे, जे स्वतः वेगवान गोलंदाज होते, ते देखील मुंबईचे आहेत. म्हणजे या संघातले 5 लोक हे मुंबईशी संबंधित आहेत. कर्णधार मुंबईचा आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना हे विश्वविजेतेपद जणू काही आपलं आहे ही भावना वाटणं स्वाभाविक होतं. मुंबईमध्ये राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. मुंबईचे पोलीस, राज्यभरातले पोलीस, निमलष्करी दलाचे जवान किंवा इतर जे काही रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे पोलीस या विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी काम करतायत. दिवस रात्र ते बंदोबस्तावर आहेत. आणि त्याच वेळेला मुंबईमध्ये या विश्वविजेत्या संघाचं आगमन झालं. दुपारपासूनच मुंबईकरांची लगबग सुरू होती. काहींनी आपल्या कार्यालयांमध्ये अर्धवेळ सुट्टी घेतली होती, तर काहींनी आपली कार्यालय बंद करून थेट वानखेडे स्टेडियमचा परिसर गाठण्याचा प्रयत्न केला होता. विधिमंडळाचं अधिवेशन आणि विश्वविजेत्या संघाचं आगमन यामुळे मुंबई पोलिसांची अक्षरशः तारेवरची कसरत सुरू होती. त्यातच बातमी आली की या संघाच्या अभिनंदनासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघंही जाणार आहेत. त्या कार्यक्रमामध्ये नंतर बदल करण्यात आला, पण हा बदल होत असताना मुंबईच्या फोर्ट परिसर, चर्चगेट परिसर किंवा मरीन ड्राईव्ह परिसरातले अनेक रस्ते वाहतुकीसाठी बदलण्यात आले होते. रस्त्यांचे मार्ग बदलण्यात आले होते. काही रस्त्यांवर वाहनांना आणि नागरिकांना बंदी करण्यात आली होती. पण मित्र हो, या वानखेडे स्टेडियमची क्षमता जर आपण पाहिली तर ती आहे 32,000 इतकी. पण या 32,000 क्षमतेच्या स्टेडियममध्ये क्षमतेपेक्षा जास्त लोक शिरलेले होते. स्वाभाविक आहे, कारण सगळीकडून ते स्टेडियम मुफ्त प्रवेशासाठी किंवा मोफत प्रवेशासाठी खुलं करण्यात आलं होतं. ज्यांना आत प्रवेश मिळाला नाही ते लोक बाहेर होते. आणि दुसरीकडे जो नरिमन पॉईंट ते अगदी गिरगाव चौपाटीपर्यंतचा जो परिसर आहे तिथे तरुणाईने, तिथे मुंबईकरांनी तोबा गर्दी केली होती. आता ही गर्दी सुरू असताना ज्या वेळेला बस वानखेडे स्टेडियममध्ये गेट नंबर 2च्या बाजूने शिरली, म्हणजे पॉली उमरीगर गेटमधून जेव्हा ती बस आत जाण्याचा प्रयत्न करत होती, विनू मंकड गेट आणि पॉली उमरीगर गेट हे जे 2 गेट आहेत तिथून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. तर या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड लावले होते. अनेकांना आत जायचं होतं, पण प्रवेश हा मर्यादित असल्यामुळे किंवा तिथे आतमध्ये रेटारेटी होऊ नये म्हणून पोलिसांनी तिथे बॅरिकेड्स लावलेले होते. हे जिथे बॅरिकेड्स लावले होते तिथे अनेकांना गर्दीचा त्रास होऊ लागला, श्वासोश्वासाचा त्रास होऊ लागला. काही लोकांच्या चपला, काही लोकांच्या पिशव्या, वस्तू हे तिथे पडले होते, कारण त्या धावपळीमध्ये, गर्दीमध्ये आपल्या वस्तूही सांभाळण्याची कोणतीच सोय या तरुणाईकडे किंवा या mumbai क्रिकेट प्रेमींकडे नव्हती. आता मुंबईचं क्रिकेट प्रेम हे काय नवीन नाही आहे, पण मग अशा स्वरूपामध्ये मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की काल mumbai पोलिसांनी पोलीस आयुक्त vivek phansalkar आणि विशेष पोलीस आयुक्त deven bharti यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली जे काम केलं ते अद्भुत आहे. पण हाथरसची घडलेली घटना ही फक्त बाबाच्या पायाची धूळ उचलण्यासाठी 125 लोकांनी आपले प्राण गमावले होते. मित्र हो, mumbai हे आंतरराष्ट्रीय शहर आहे. आता आपल्यापैकी काही म्हणतील की हो, चारी बाजूने रस्ता ओपन होता, सगळीकडे मोकळीक होती म्हणून गर्दी झाली, तर हे सगळं आपण समजू शकतो. एका बाजूला अथांग अरबी समुद्र, त्याच्या बाजूला असलेला कठडा, त्याच्यावर उभे असलेले मुंबईकर, तिथून त्यांचं सुरू असलेलं सेल्फी काढणं आणि भारतीय संघातील खेळाडू आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी किंवा त्यांचा आनंद आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी मुंबईकरांनी जे केलं होतं ते मुंबईकरांचं स्पिरिट होतं. या सगळ्या गर्दीमध्ये एक ॲम्ब्युलन्स आली आणि ती ॲम्ब्युलन्स रुग्णालयाच्या दिशेनं चालली होती. मुंबईकरांनी तिला देखील वाट करून दिली. हा जो सगळा क्राऊड होता हा 16 वर्षापासून पुढे ते अगदी 60 वर्षाच्या वयस्करांपर्यंतचा हा क्राऊड होता किंवा ही गर्दी होती. आणि या सगळ्या गर्दीला जे अप्रूप होतं ते बाकी कशाचं नव्हतं, तर ते होतं आपल्या विश्वविजेत्या संघाच्या अभिनंदनाचं. मित्र हो, मुंबईमध्ये अनेक असे कार्यक्रम होत असतात, मग त्यामध्ये संगीताचे कार्यक्रम असतील ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे गायक मुंबईमध्ये येत असतात, काही सत्संगसारखे कार्यक्रम होत असतात किंवा इतरही मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या रॅलीज होत असतात. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर मुंबईची वाहतूक कोंडी हा एक कटकटीचा आणि समस्येचा प्रश्न आहे. पण काल वाहतूक पोलिसांनीही आपल्या अंगचं जे कौशल्य दाखवलं, त्यानंतर एक गोष्ट जी रेटारेटी झाली, ज्याच्यामध्ये जवळपास 20 लोक जखमी झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय किंवा ते आपल्याला दिसतंय. जे काही लोक तिथे रुग्णालयात नेले जात होते श्वासोश्वासाच्या त्रासामुळे किंवा इतर चेंगराचेंगरीच्या त्रासामुळे, त्यांची संख्या अगदी मोजकी होती. पण हाथरस होता होता राहिलं हे इथे नमूद केलं पाहिजे. आता आपण म्हणाल की मग mumbai पोलिसांचं कौतुक का करताय? तर मित्र हो, अवघ्या काही वेळात ज्या पद्धतीत इथे जे क्रिकेटप्रेमी एकत्र झाले होते ते पाहिल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईचे पोलीस आयुक्त vivek phansalkar यांना दूरध्वनीवरून ही संपूर्ण गर्दी संनियंत्रित करण्याची आदेश दिले होते.
वाहतुकीची व्यवस्थेसंदर्भातल्या सूचना आणि आदेश दिले होते. पण हे सगळं जरी खरं असलं तरी मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये जी गेल्या काही दिवसांपासून एक सायबर गुन्ह्यांची मोठी समस्या आपल्या समोर आलेली आहे, तशी आता मुंबई पोलिसांसमोर क्राऊड मॅनेजमेंट ही एक नवी समस्या कालच्या या विजय रथाच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेली आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, नवी मुंबईमध्ये 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा जो सोहळा होता त्यावेळेला जी रेटारेटी झाली त्याच्यामध्ये 20 ते 22 लोकांचे प्राण गेले. अत्यंत दुर्दैवी ती घटना होती किंवा गोष्ट होती. त्यानंतर सगळेच व्यथित झाले होते. काही मंडळींनी त्याचं राजकीय भांडवलही करण्याचा प्रयत्न केला, पण अशा पद्धतीची घटना परत मुंबईमध्ये होऊ नये यासाठी जसे आता मुंबई पोलीस किंवा राज्य प्रशासन हे सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत जितकं सतर्क झालेलं आहे तितकंच आता त्यांना क्राऊड मॅनेजमेंटच्या दृष्टीने देखील सतर्क होण्याची गरज ही कालच्या घटनेनं दाखवून दिलेली आहे. आजही मुंबईच्या वानखेडे स्टेडियमच्या बाहेर हजारो नागरिकांच्या चपलांचा प्रचंड मोठा खच पडलेला आहे. पाण्याच्या बाटल्या, पिशव्या अशा खूप साऱ्या गोष्टी या वानखेडे स्टेडियमच्या परिसरात पडलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना मुंबईकरांचं जे क्रिकेटवरचं प्रेम आहे आणि आपल्या विश्वविजेत्या संघाबद्दलची आपुलकी, जिव्हाळा आणि आनंद आहे, हे देखील आपल्याला अधोरेखित करणं गरजेचं आहे. पण हे सगळं होत असताना येणाऱ्या काळामध्ये हाथरससारखी एखादी दुर्घटना घडू नये किंवा खारघरसारखा एखादा प्रकार घडू नये यासाठी राज्य सरकारने आणि पोलिसांनी देखील अत्यंत वेगळ्या पद्धतीचं तंत्र आणि कौशल्य आत्मसात करण्याची गरज ही इथे आपल्याला नमूद करावीशी वाटते. मुंबईचे पोलीस आयुक्त, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त, त्याचप्रमाणे पोलीस महासंचालक, वाहतूक नियंत्रण विभागाचे जे प्रमुख आहेत ते, आणि या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर हे जसं ते भारतीय संघाचं यश होतं तसं हे राज्य प्रशासनाचं देखील यश आहे हे मानलं पाहिजे. इतकी काल तोबा गर्दी या ठिकाणी झाली होती. दुसरीकडे आणखी एक गोष्ट लक्षात येत होती, ती म्हणजे वानखेडे स्टेडियममध्ये येण्याच्या प्रयत्नामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक नागरिक हे उपनगरीय रेल्वेचे रूळ ओलांडताना दिसत होते. तिथल्या भिंतींवरून उड्या मारून आत येताना ते दिसत होते. अशा उत्साही नागरिकांवर आत्तापासूनच किंवा येणाऱ्या भविष्याच्या काळात ठोस उपाययोजना करण्याची गरज ही मुंबई पोलिसांकडे किंवा मुंबई पोलिसांपर्यंत येऊन ठेपलेली आहे.
मुंबईकरांनी कालचं दाखवलेलं स्पिरिट, मुंबईकरांचं थ्रिल, त्यांचा आनंद, हे सगळं जरी कौतुकास्पद असलं तरी काल ज्या पद्धतीत मुंबईकरांनी तोबा गर्दी केली होती तो राज्य प्रशासनासाठीचा एक चिंतेचा विषय ठरू शकतो. त्यामुळे याच्या पुढे भविष्यात येणारे पोलीस आयुक्त असतील किंवा महापालिका आयुक्त असतील किंवा राज्य सरकार असतील, या सगळ्यांनाच आता सायबर गुन्ह्यांची जितकी भ्रांत आणि चिंता वाटते तितकीच गोष्ट आता या क्राऊड मॅनेजमेंटच्या बाबतीत देखील पोलिसांना अवगत करावी लागेल किंवा ती आत्मसातही करावी लागेल. याचं कारण असं आहे की अशा स्वरूपाचे आनंदाचे क्षण किंवा अशा स्वरूपाचे कसोटीचे क्षण राज्य प्रशासनासमोर भविष्यात अगदी नक्की येऊ शकतील. आणि मुंबईकरांचा उत्साह बघा, आता मुंबईकरांच्या ह्या तरुणाईचा जो उत्साह होता हा कशासाठी होता, तर फोटो काढण्यासाठी होता, चित्कार करण्यासाठी होता, रीळ बनवण्यासाठी होता, डिजिटल फोटोग्राफी करण्यासाठी होता आणि अगदी जल्लोष करण्यासाठीही होता. मग या सगळ्याला तुम्ही फार काळ पायबंद घालू शकत नाही हे आता स्पष्ट झालं असताना राज्य प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला त्यावर उपाय करणं हेच या प्रशासनाच्या हाती राहतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात राज्य प्रशासन असो, पालिका प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो किंवा रुग्णसेवा असो, या सगळ्यांनाच असे आनंदाचे क्षण किंवा असे मोठ्या गर्दीचे क्षण हे कसोटीचे ठरू शकतात. त्यामुळे या कालच्या गुरुवारच्या गर्दीने किंवा मुंबईकरांच्या या उसळलेल्या जनसागराने एक नवा धडा घालून दिलेला आहे किंवा हा नवा धडा शिकवलेला आहे. तो नवा धडा हे पोलीस प्रशासन आणि राज्य प्रशासन कशा पद्धतीत समजून घेते यावरच नजीकच्या काळात होणारी गर्दी आणि त्याच्यावरचं नियंत्रण हेच एक रामबाण उपाय म्हणून ठरू शकेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की अशा स्वरूपात इतक्या मोठ्या प्रमाणात जर एका समुद्र किनाऱ्यावर किंवा एका विशिष्ट रस्त्यावर जर गर्दी झाली तर पोलीस प्रशासनाची नेमकी कसोटी ही कशासाठी लागू शकते? काल mumbai पोलिसांनी जी अत्यंत कौतुकास्पद कामगिरी केली आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे? आपली वाहतुकीमध्ये कुठेतरी गैरसोय झाली असेल, कोंडी झाली असेल किंवा पोलिसांकडून आपल्याला म्हणावं तितकं सहकार्य मिळालं नसेल, पण या गर्दीवर पोलिसांनी केलेलं जे नियंत्रण आहे हे त्या विश्वचषका इतकंच महत्त्वाचं आणि उल्लेखनीय आहे असं मला वाटतं. मित्र, हा व्हिडिओ आपण पाहिला असेल. आपल्या घरातलं, आपल्या जवळचं, आपल्या परिचयातलं कुणीतरी या गर्दीमध्ये काल या गर्दीचा हिस्सा म्हणून सहभागी झाला असेल. या गर्दीमध्ये गेलेल्या आपल्या जवळची व्यक्ती किंवा आपल्या परिचितांपैकी जे कोणी गेले असतील त्यावेळेला ही गर्दी बघून आपल्या हृदयाचा ठोका चुकला का?
असा ठोका चुकला असताना आपला सर्वाधिक विश्वास कोणावर होता? दैवावर होता की ते दैव ज्या mumbai पोलिसांमध्ये वास करतं त्या mumbai पोलिसांवर होता? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही आपल्या आयुष्याशी संबंधित, महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित, समाजकारणाशी संबंधित विषयांवरचे व्हिडिओ अगदी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.